नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बैलपोळ्याची पूजा कशी करायची तसेच नैवेद्य म्हणून काय ठेवावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. श्रावणी अमावस्या ही शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप आनंदाची व उत्साहाची असते, कारण त्या दिवशी शेतकरी बैलपोळ्याचा उत्सव साजरा करतो. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी खूप आनंदी असतो, घरात गोडधोड नैवेद्य करतो, तसेच बैलराजाला कोणतेही काम सांगत नाही. एक दिवस त्याला आराम देतो, त्याचे हवे तितके लाड पुरवतो, कारण तो सणच खूप मोठा असतो. त्या दिवशी तेल उटणे लावून त्याची अंघोळ घालतो, त्याला छान असं सजवतो आणि त्याची पूजा करतो. आणि काही ठिकाणी त्याची मिरवणूक सुद्धा काढतात, त्यावर गुलाल उडवतात आणि खूप धमाल करतात. तर आपल्याला काही गोष्टी शक्य होत नाहीत की प्रत्यक्ष त्यांची पूजा करणं. तुम्हाला जर शक्य झालं तर बैलराजाची नक्की पूजा करा, पण जर आपल्याला शक्य झालं नाही तर आपण काय करायचं, तर आपण ही पूजा घरी करायची. त्या दिवशी बैलजोडी आणि त्याबरोबर गोमाता घरी आणायची. आता सर्वांना सर्व भेटेल असं नाही, तुम्हाला जर बैलजोडी जरी मिळाली तर त्याची पूजा करा, जे शक्य होईल त्यानुसार पूजा करा. त्या दिवशी गोड नैवेद्य म्हणून काही ठिकाणी पुरी, खीर असंही करतात, काही ठिकाणी पुरणपोळी सुद्धा करतात. तुम्हाला जे काही शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आपल्यासाठी निसर्गाने दिलेले हे वरदानच आहे, ज्याच्यामुळे आपलं पोट भरतं. अशा या बळीराजाची पूजा झालीच पाहिजे. मग ही पूजा कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक बैलजोडी घ्यायची आहे. आता या बैलजोडीला थोडं हळदी कुंकू लावून सजवायचं आहे. त्यानंतर आपण एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर एक कपडा आथरायचा आहे. कपड्यावर आपण थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत आणि बैलजोडीचे चरण धुवून आपण अक्षदावर बैलजोडी ठेवायची आहे. त्यानंतर बैलजोडीला थोडं हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर बैलजोडीच्या पाठीवर थोडा गुलाल टाकायचा आहे. त्यानंतर आपण बैलजोडी समोर पान ठेवून त्यावर खोबरं, खारी, सुपारी, बदाम, एक रुपया ठेवायचा आहे. नंतर आपण त्याची पूजा करायची आहे. नंतर बैलजोडीला कापसाचे वस्त्र घालायचे आणि फूल, दुर्वा आणि आघाडा वाहायचा आहे. त्यानंतर बैलजोडी समोर आपल्याला दिवा आणि उदबत्ती लावायची आहे आणि गुळ खोबरं ठेवायचं आहे. बैलराजाला नैवेद्य म्हणून कोणतेही पाच फळे ठेवू शकता किंवा तुमच्याकडे काकडी असेल तर तेही ठेवू शकता. त्यानंतर बैलराजाला नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याबरोबर पाणी सुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर आरती घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बैलपोळ्याची पूजा कशी करायची तसेच नैवेद्य म्हणून काय ठेवावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हो, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची आणि गोमातेची पूजा करायला विसरू नका. तसेच पूजा झाल्यावरती नैवेद्यही अवश्य ठेवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण बैलपोळ्याची पूजा कशी करावी याची माहिती सांगितलेली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः.